आपण पाहताय महाधुरळा.
राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडेच तीन कोटीची खंडणी मागणाऱ्या त्या महिलेला सातारा पोलिसांनी अखेर अटक केलेली आहे. तीन कोटीची खंडणी मागणाऱ्या या महिलेला एक कोटीची खंडणी घेताना रंगेहात पकडण्यात आलेला आहे. गेले काही दिवस हा प्रश्न चर्चेत होता, कारण या महिलेने जयकुमार गोरे यांच्यावर विनयभंगाची तक्रार केली होती, नग्न फोटो पाठवल्याची तक्रार केली होती. त्यामुळे गेले काही दिवस राज्यात याविषयी उलटसुलट चर्चा सुरू असतानाच आज याच महिलेने प्रकरण मिटवण्यासाठी तीन कोटीची मागणी केली. त्यातील एक कोटी रुपये घेताना सातारा पोलिसांनी संबंधित महिलेला अटक केलेली आहे. मुळात प्रकरण सात सात वर्षापूर्वीचे होते, पण जयकुमार गोरे मंत्री झाल्यानंतर हे प्रकरण चर्चेला आले. याच प्रकरणात एका पक्षाच्या उपजिल्हा प्रमुखालाही अटक करण्यात आल्यामुळे खळबळ उडालेली आहे. मंत्री जयकुमार गोरे यांनी त्या महिलेला एक कोटी का दिले असा सवाल आता विरोधकांनी सुरू केलेला आहे. पण राज्यात एकूणच या प्रकरणाने आता वेगळे वळण घेतलेले आहे. प्रथम तीन कोटीची मागणी केली, विनयभंगाचा आरोप केला आणि आता एक कोटी रुपये घेताना संबंधित महिलेला सातारा पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यामुळे एकूणच राजकीय चर्चेचा हा विषय ठरलेला आहे. एक कोटी तरी का दिले, तीन कोटीची खंडणी का मागितली आणि विषय जुना असताना पुन्हा चर्चेला का आला, असे उलट सुलट प्रश्न सध्या राजकीय वर्तुळात विचारले जात आहेत.